शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो की राजस्थानच्या दिशेने थोडं डब्ल्यू डीचा प्रभाव भारताच्या दिशेने सरकतोय आणि महाराष्ट्रात त्याचा किती परिणाम होऊ शकतो असा आपण अंदाज घेणार आहोत. सध्या अरबी समुद्रामध्ये कुठल्याही प्रकारची सिस्टम कार्यरत नाही. बंगालच्या उपसागराच्याही अतिशय दक्षिण टोकाला एक सिस्टम आहे, परंतु त्याचा भारतावर लगेच परिणाम होईल असं नाही. त्यामुळे सध्या लगेचच पावसाची परिस्थिती निर्माण होईल असं वाटत नाही. आपण बघतो उत्तर भारतातील काही भागामध्ये, अगदी राजस्थानसहित दिल्ली, पंजाब, हरियाणामध्ये एक पावसाचं क्षेत्र सरकण्याची शक्यता आहे. मात्र त्याचा महाराष्ट्रावर फारसा परिणाम होणार नाही हे स्पष्ट जाणवत आहे. आपण मिनिमम टेम्परेचरचा अंदाज जर घेतला तर उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, मध्य महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्येच थंडीचं प्रमाण अधिक आहे. इतरत्र थंडीचं प्रमाण कमी आहे. जे एफ एस मॉडेलच्या पावसासंदर्भातील या मॉडेलचा आपण अंदाज जर बघितला तर पंचवीस जानेवारीनंतर वातावरण बदलण्याची शक्यता आहे. प्रभावी डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये येणार आहेत आणि ते बऱ्याच अंशाने मध्य भारताच्या आजूबाजूने असणार आहेत. त्यामुळे थोडं पावसाळी वातावरण शेवटच्या आठवड्यात जानेवारीच्या निर्माण होऊ शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे. स्कायमेट वेदर हवामान प्रणालीनुसार सुद्धा पंचवीस तारखेला उत्तर भारतात डब्ल्यू डी येण्यास सुरुवात होणार आहे आणि यांचा प्रभाव वाढत जाणार आहे. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस तर या काळात वातावरण बदलेल आणि त्यामुळे बदलत्या वातावरणानुसार महाराष्ट्रात पावसाची परिस्थिती निर्माण होईल का हे आपल्याला बघावं लागणार. तरी उत्तर भारतात येणाऱ्या डब्ल्यू डींचा प्रभाव वाढल्यामुळे यदाकदाचित त्या काळात थंडीही वाढू शकते असा अंदाज आहे. आपण तीस जानेवारीपर्यंतचा हा अंदाज बघतो. पंचवीस तारखेपासून पुढे उत्तर भारतात जोरदार बर्फवृष्टी आणि पावसाची शक्यता निर्माण होते आहे. साधारण तेवीस तारखेपासून आपल्याला ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने वातावरणात बदल दाखवला आहे. साधारण पूर्व भारताकडे पावसाळी परिस्थिती निर्माण होण्यास अनुकूल स्थिती निर्माण होईल. दोन्ही समुद्रात वादळी सिस्टम किंवा पावसाचं वातावरण तयार होणार आहे.
पंचवीस तारखेला आपण बघतो हे वातावरण काही प्रमाणात निर्माण होतं आहे, परंतु जोपर्यंत प्रभावी डब्ल्यू डी तयार होत नाहीत तोपर्यंत वातावरणात मोठा बदल होणार नाही. पंचवीस तारखेनंतर मात्र हा बदल होईल असं वाटतं आहे. आपण या मॉडेलनुसार सुद्धा धावता अंदाज बघणार आहोत. पुढील दहा दिवसामध्ये कशा पद्धतीने वातावरण बदलते आपण बघणार आहोत. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये, पूर्व भारतामध्ये थोडी पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. केरळच्या आजूबाजूने ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याच्यावेळेस आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला थोडी पावसाची निर्मिती होण्याचा अंदाज आहे. बाकी विशेष प्रभाव जरी नसला तरी पूर्व विदर्भामध्ये थोडं पावसाळी वातावरण चोवीस पंचवीसच्या दरम्यान निर्माण होऊ शकतं असा अंदाज आहे. आपण वातावरणातले बदल बघतो. थोडं सतरा तारखेला वातावरणात बदल असल्यामुळे ढगाळ वातावरण निर्माण होऊ शकतं का हे आपण बघणार आहोत. एक हजार अकरा हेक्टापास्कलचा कमी दाब हा विदर्भामध्ये असणार आहे. तो अठरा तारखेला थोडा जाणवण्याची शक्यता आहे. एक हजार नऊ हेक्टापास्कलचा कमी दाब हा विदर्भाच्या दिशेने असण्याची शक्यता आहे. हवेचा दाब कमी होत असल्यामुळे बाष्पयुक्त वारे हे दोन्ही समुद्रातून खेचले जाऊ शकतात आणि पर्यायाने ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते. म्हणजे जवळपास तेवीस तारखेपर्यंत वातावरण कोरडं राहणार आहे. तेवीस तारखेला पुन्हा विदर्भ मराठवाड्याच्या दिशेने एक हवेचा दाब कमी होणार आहे आणि त्यामुळे पुन्हा ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. आपण हा धावता अंदाज जर बघितला तर आपल्याला स्पष्टपणे या कमी दाबाचा प्रभाव विदर्भ मराठवाड्यात जाणवण्याची शक्यता आहे. याचा परिणाम केवळ ढगाळ परिस्थिती या ठिकाणी निर्माण होईल असा प्राथमिक अंदाज आहे. ढगाळ वातावरणासंदर्भातला आपण धावता अंदाज पाहतो. महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे, परंतु सध्या जिथे जिथे हवेचा दाब कमी होईल त्या ठिकाणी ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज आपण यापूर्वी व्यक्त केला आहे. तो कुठल्या तारखेला आहे आपण बघणार आहोत. आपण बघतो सतरा अठरा तारखेला विदर्भामध्ये कमी दाबाची शक्यता असल्यामुळे या ठिकाणी ढग खेचले जातील आणि थोडं महाराष्ट्रामध्ये मराठवाडा विदर्भात ढगाळ परिस्थिती निर्माण होईल. पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग एकवीस तारखेनंतर ओरिसाकडे तयार होत आहेत आणि ही ढगाळ परिस्थिती विदर्भापर्यंत प्रभाव टाकणार आहे. त्यामुळे एकूणच वातावरणात काय बदल होतो यावर आपण बारकाईने लक्ष ठेवून आहोत. साधारण तेवीस तारखेनंतर मराठवाडा आणि विदर्भात पुन्हा कमी दाबाचं वातावरण तयार होणार आहे आणि त्यामुळे पुन्हा ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. आपण बघतो की नांदेडच्या आजूबाजूने एक हजार तेरा हेक्टापास्कलचा कमी दाब तयार होणार आहे. म्हणजे हवेचा दाब कमी झाल्यामुळे बाष्पयुक्त वारे दोन्ही समुद्रातून खेचले जातात आणि पर्यायाने ढगाळ परिस्थिती वाढते. या ढगाळ परिस्थितीतून काही ठिकाणी पावसाचा शिडकावा होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि हा केवळ विदर्भाचा भाग आहे.
उर्वरित महाराष्ट्रात मात्र पावसाचा फारसा प्रभाव राहण्याची शक्यता नाही. सध्या उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे. मात्र विदर्भाचा किंवा मराठवाड्याचा दक्षिणी भागात, पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोकण किनारपट्टीला थंडीचं प्रमाण तसं सामान्यच आहे. आपण अंदाज सांगितलेला आहे की जेव्हा जेव्हा ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होईल तेव्हा तेव्हा त्या ठिकाणचं तापमान वाढणार आहे, थंडी कमी होणार आहे. आपण चंद्रपूरचं उदाहरण जर घेतलं तर चंद्र पहाटे पाच वाजता बावीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहणार आहे अठरा तारखेला. म्हणजे याचा अर्थ असा होतो की काही नियम निसर्गाचे ठरलेले आहेत. मात्र याच काळात आपण नाशिक विभागातलं जर तापमान बघितलं तर त्या ठिकाणी बारा अंश सेल्सिअस तापमान असणार आहे, म्हणजे थंडीचं प्रमाण अधिक असणार आहे. तर अशा पद्धतीने असमान अशा प्रकारची थंडी महाराष्ट्रामध्ये या आठवड्याभरामध्ये राहण्याची शक्यता आहे. सध्या लगेचच पावसाची शक्यता नाही. मात्र पूर्व विदर्भात चोवीस पंचवीसच्या दरम्यान एखाद दुसऱ्या ठिकाणी शिडकावा होण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.